ज्या मुलांना चालायला बोलायला शिकवलं तीच मुलं जेव्हा आईला अडचण समजून वृद्धाश्रमात सोडतात तेव्हा त्या माऊलीच्या काळजाला किती वेदना होत असतील याचा विचार कधी मुलं करतात का? सध्या सोशल मीडियावर एका निराधार माऊलीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एकटेपणामुळे खचलेल्या माऊलीचे शब्द ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. नक्की काय घडलं आहे ते पाहूयात. त्या अगोदर तुम्ही V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
कुठं माझा जन्म झाला, कुठं माझं सासर गेलं ना, कुठं मरणाच्या वेळेवर मी येऊन पोचले. भगवंता सुखी ठेव, तू पण सुखी राहा, मला पण सुखी ठेव. माझा मत देशील तर चालता फिरता झटकन दे, मला असं लुबलवीत ठेवू नको. माझं कोण नाही रडायला, माझी मीच रडून ठेवते.
आज अशी अनेक मुलं आहेत की जे वृद्ध आईवडिलांना त्यांच्या सुखी संसारातील अडथळा समजून त्यांना थेट वृद्धाश्रमाची वाट धरायला भाग पाडतात. आईवडिलांनी केलेले कष्ट विसरून ते बायकोच्या सांगण्यावरून आईवडिलांना आपल्यापासून दूर करतात. अशा वेळी निराधार झालेल्या आईवडिलांकडे स्वतःच्या नशिबाला दोष देत रडण्याशिवाय काहीही पर्याय उरत नाही. मग तिला मुलाची कितीही आठवण आली, काळजी वाटली तरी ती त्याला भेटू शकत नाही. व्हायरल व्हिडिओतील आईच्या बाबतीतही तेच घडल्याचं तिच्या बोलण्यावरून समजतंय. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक जण यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले की, भगवंता तू पण सुखी राहा, आम्हाला पण सुखी ठेव. देवाला पण सुखी राहा म्हणणारी एकमेव आई असते. तर दुसऱ्या एका युजरने लिहिले की, आईचा तळतळाट कुणालाच सुखी ठेवू शकत नाही. तर आणखीन एका युजरने लिहिले की, त्या आईचा माझं कोण नाही रडायला हा शब्द मनाला लागला राव. अशा अनेक प्रतिक्रिया सोशल मीडियावरती युजर देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.